किती देशमुखांच्या परिवारातले जीव या सरकारला पाहिजे आणि तेव्हा हे बीडमधले आरोपी त्यांच्यावर कारवाई सरकार करेल. पण हे बेश्रमासारखं सरकार, यांना लोकांची तर काहीच नाही पण मनाची सुद्धा लाज नाही. महाराष्ट्र एक जंगलराज निर्माण करण्याचं काम या सरकारने जे केलेलं आहे त्याचे परिणाम या सरकारमध्ये असलेल्या सगळ्या घटकांना ते परिणाम पुढच्या काळात भोगावे लागतील.
वाल्मिक कराडवर शेवटी मोका लावण्यात आलेला आहे, कसं बघता तुम्ही या सगळ्या प्रकरणाकडे?
सरकार प्रायोजित बीड आणि परभणीचे दोन्ही प्रकरण आहेत. या प्रकरणामुळे महाराष्ट्राचं एक जंगलराज यांनी ज्या पद्धतीनं मागच्या 2.5 वर्ष आणि आता जे निर्माण करतात आहेत आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राला जे कलंक लागतो आहे, महाराष्ट्राची बदनामी पूर्ण देशामध्ये होत आहे, जगात होत आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करायला आणि त्याला काळीमा लावण्यासाठी हे सरकार नाहीये. या सरकारचे आमदार त्यांना स्वतः गृह खात्याकडून सगळी माहिती मिळते आणि त्याच आधारावर ते आमदार विधानसभेत असेल की जनतेच्या दरबारात असतील ते आपले मत मांडताना आपण पाहतोय. जेव्हा यांच्या आमदाराजवळ सगळी माहिती असताना राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की आम्ही न्यायालयीन चौकशी करू, SIT जी नेमली होती ते SIT आता त्यांनी बदलवली. सांगायचं तात्पर्य असं की हे सगळे जनतेचं मूळ मुद्द्याला डायव्हर्ट करण्यासाठी या सरकारने बीड आणि उस्मानाबाद या प्रकरणाला त्या पद्धतीचं तापवट ठेवून मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, धानाचा पैसा, धानाच्या समर्थन मूल्याची खरेदी असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल या आणि तुरी असतील, या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला आज भाव मिळत नाही. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या आहे चाललेल्या आहे, बेरोजगारांचे प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, महागाई वाढवली जाते आहे, अदानीला संपूर्ण महाराष्ट्र लुटून दिला जातो आहे आणि सगळं बीड आणि उस्मानाबादच्या प्रकरणावर केंद्रित करून तिथल्या लोकांचे मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं असेल की धनंजय देशमुख यांनी काल पाण्याच्या टाकीवर चढून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला होता. किती देशमुखांच्या परिवारातले जीव या सरकारला पाहिजे आणि तेव्हा हे बीडमधले आरोपी त्यांच्यावर कारवाई सरकार करेल, हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहे. आणि म्हणून सरकारने महाराष्ट्राची बदनामी करणं आता थांबवलं पाहिजे. या आरोपींना तातडीनं त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे बीड आणि परभणीच्या, आणि महाराष्ट्रामध्ये ही अशी दिशाभूल करण्याचं काम सरकारने थांबवावं ही भूमिका आमची आहे.
काही लोकांवर आधी मोका लावण्यात आलेला होता, मात्र वाल्मिक कराडवर मोका लावण्यासाठी वेळ केला. आज मोका लावण्यात आला.
मी तुम्हाला तेच सांगत आहे की सरकार या सगळ्या घटनांची माहिती आहे. सोनवाने नावाच्या जे महिला होती तिने जे काही मंत्री जे आता सध्या आहेत त्यांच्याशी आणि जे ज्यांनी हे पाप केलं संतोष देशमुखला मारण्याचं, त्यांच्याशी जे बोलणं झालेलं होतं ते सुद्धा माहिती सरकारच्या जवळ आहे, गृह खात्याकडे आहे. त्याच्यात कोण कोण सामील आहे? नुसतं वाल्मिक कराड पुरतच नाही आहे कथा, त्याच्या पुढे गेलेली आहे. सरकारमध्ये 65% मंत्री जे आहेत ते सगळे दागी आहेत, त्यांच्यावर भयानक आरोप आहे. म्हणजे सांगायला तात्पर्य असं आहे की आता हे सरकारच गुन्ह्यांचं सरकार आहे का, असाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. म्हणजे काँग्रेसवर जेव्हा आरोप करत असताना काँग्रेसने जेव्हा जेव्हा आरोप आमच्या मंत्र्यावर, मुख्यमंत्र्यावर झाले त्यांनी तातडीनं राजीनामा द्यायला लावले. पण हे बेश्रमासारखं सरकार, यांना लोकांची तर काहीच नाही पण मनाची सुद्धा लाज नाही, असं या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये लोक बसलेले आहेत. आणि त्याच्यामुळे जनतेने आता कोणाला आवाज मारावा, काय अपेक्षा लोकांच्या आहेत ते कळायला सरकारला कळत नाही. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र एक जंगलराज निर्माण करण्याचं काम या सरकारने जे केलेलं आहे त्याचे परिणाम या सरकारमध्ये असलेल्या सगळ्या घटकांना ते परिणाम पुढच्या काळात भोगावे लागतील.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.